नमस्कार.
नमस्कार.
आपल्याकडं Sk blouse cutting मध्ये आपण ही जी पेपर कटिंग आहे, आपल्या युट्यूबला भरपूर चॅनल आहेत.
हा.
त्या मॅडमनं आपल्याकडून सुरुवातीला पेपर कटिंग नेलं कटोरीचं, तर आपण प्रिन्स आता ते न्यायसाठी आले ते, तर त्यांना आपण त्यांचा रिव्ह्यू आणि किती वर्ष झालं टेलर काम करते ते, ह्याचं फिटिंग आणि क्वालिटी काय, तर तुमच्या समोर आपण विचारूया काय क्वालिटी आणि काय फिटिंग आहे ती. मॅडम, तुमचं गाव कुठलं?
माझं गाव टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तर ह्याने किती वर्ष झालं तुम्ही टेलर काम करताय?
मी 40 ते 45 वर्ष झालं माझं हे काम चालू आहे. माझे जुना अनुभव आहे मला.
तुम्ही पॅटर्न वापरायच्या आधी बी तुम्ही कटिंग करत होता, आणि पॅटर्न वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक वाटतो त्यात?
हो. मग पॅटर्न मी नेल्यानंतर परफेक्ट गिरायकाला बसायला लागलं आणि हा पॅटर्न सुद्धा परफेक्ट, म्हणजे हिचे गिरायक सुद्धा नटतंय तुमच्या, म्हणजे ह्या पॅटर्नला.
बसतोय पॅटर्न म्हणजे फिटिंग तुम्हाला कुठं वाडावडी किंवा कुठं फुगा वगैरे येणं किंवा असं काय तुम्हाला वाटलं, जाणवलं का यात?
हो, फिटिंगला. कुठं सुद्धा नाही जाणवलं. ही चांगली परफेक्ट बसते.
आता तुमचा एवढ्या वर्षाचा अनुभव आम्ही प्रत्येक कस्टमरचा असं रिव्ह्यू घेऊन युट्यूबला टाकतो की तुमचा मला 40 वर्षाचा अनुभव काय आवडला, की जेणेकरून तुम्ही त्या गोष्टी जर करत असला तर तुम्हाला ह्याची माहिती थोडी पाहिजे, म्हणून आम्ही तुमचा रिव्ह्यू घेतलाय कंपनीला पाठवायसाठी.
हा हा.
तर आमच्या तुम्ही युट्यूबच्या मेंबरला सगळ्यांना सांगा ह्याचं फिटिंग कसं आहे ते.
ह्याचं फिटिंग एकदम व्यवस्थित आणि गिरायकांना सुद्धा ही आवडतंय फिटिंग.
फिटिंग कटिंगला किती वेळ लागतो तुम्हाला?
वडावडी होत नाही कुठं, काही नाही, कुठं लूज होत नाही. कटिंगला जास्त वेळ लागतो, ह्याच्यात लवकर होतं काम.
तरी साधारण तुमचं हाताने कटिंग करायचं म्हटलं तर किती वेळ लागतो?
मला कटिंगला जातो अर्धा तास, 20 मिनिटं लगेच होतं परत.
आणि हे पॅटर्न हाताळल्यानंतर तर बघू शकता ह्यांचा अनुभव 40 वर्षाचा असून सुद्धा ह्यांनी पेपर कटिंग आपलं वापरते ते. तर आपला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.